हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघता म्हणून त्याच्यासाठी आभारी आहे. पण बघण्याच्या नादामध्ये सबस्क्राईब करायला विसरताय, तर सबस्क्राईब पण करत जा. म्हणजे कसं तुम्हाला व्हिडिओ आला की लगेच समजेल ना. तर बाजूला बेल आयकॉन असते ना, तर ती प्रेस करत जा बा आणि ऑल ऑप्शनवरती क्लिक केलं ना की तुम्हाला व्हिडिओची अपडेट मिळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात झाली, कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. तर सकाळ सकाळीच आठ साडेआठला ना मी भाजी खोडायला बसले. आदल्या रात्री ना मी रात्रीची ना ही भाजी आणलेली होती. तर पालेभाज्या होत्या आणि म्हणजे त्याच्यामध्ये पालक होती, कोथिंबीर, मिरच्या आणि बाकीच्या अजून भाज्या होत्या. पण रात्री उशीर झाला खूप, त्याच्यामुळे हे काय निवडून वगैरे ठेवलं नाही. आणि आज म्हटलं चला असं ल सकाळी ना मी पाच वाजता उठलेले होते आणि देवाची देवपूजा वगैरे करून झाली होती आणि बारीक सारीक कामं असतात ना, तर ती पण झाली होती. तर म्हटलं ही पहिल्यांदा ही भाजी खुडूया, कारण फ्रीजमध्ये अशाच ठेवलेल्या होत्या पिशवीमध्ये घालून, तर त्याला थोडंसं पाणी सुटलं होतं आणि पालक माहिती आहे ना तुम्हाला लगेच खराब होतो, म्हणून म्हटलं पहिल्यांदा हेच काम करूया. आता प त्या भाजीसोबत आहे ना मी हा फणससुद्धा घेऊन आले होते. तर हा फणस अर्धा किलोपेक्षा जास्त आहे थोडासा. तर कोवळा फणस आहे कच्चा, तर खूप चांगला आहे, मस्त एकदम कोवळा लुसलुशीत होता, लगेच शिजला. ह्याची आपल्याला मस्त अशी रेसिपी बनवायची आहे. रेसिपी काय आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगतेच. तर त्या अगोदर तुम्हाला सांगते की कोणता पण फणस आपल्याला कापायचा असेल ना, तेव्हा आपल्याला चाकूला हाताला तेल लावून घ्यायला लागतं. मग तो पिकलेला फणस असो किंवा मग कच्चा फणस असो, तर जेव्हा आपण पिकलेलासुद्धा फणस कापतो ना, तर असंच तेल लावायचं असतं आपल्याला हाताला आणि चाकूला. तर चला तुम्हाला माहिती भेटलीच असेल किंवा तुम्हाला माहीतसुद्धा असेल. आता हा फणस मी कट करून घेते. आता हाताला ना तेल होतं, त्याच्यामुळं हातातून ना चाकू सटकत होता, पण कसं तरी करून मी तो फणस कापून घेतला. तर मी असं गोल गोल कापलं आहे, असं तुम्ही नाही कापलं तरी चालतंय, मधूनच कट करा, तसं जरा मला वाटते इझी पडेल. आणि कापून घ्यायचं, सगळे तुकडे वगैरे करून घेतले आणि आता त्याची मी साल काढून घेते. तुम्हाला सांगायचं राहिलं की फणस कट करून घ्यायच्या अगोदर आहे ना खाली न्यूजपेपर वगैरे टाका, जसं मी टिश्यू टाकला होता ना तर तसं, कारण फणस खूप जास्त चिकट असतो ना, तर सगळा चीक पडतो आणि सगळं हे होऊन जातं. तर तुम्हाला चाकूला दिसत असेल की ती चीक चिकटला येते. तर साल वगैरे काढून झाली की आपल्याला ना फणसाच्या मधला हा कठीण भाग असतो ना, तर तो काढून टाकायचा आहे, त्याचा काही उपयोग नाही आणि तो शिजत पण नाही आणि त्याच्यात काही चव पण नसते, तर तो फेकून द्यायचा. आणि बाजूचं जे आहे तर त्याचे आपल्याला तुकडे करायचे, जसं तुम्ही बटाट्याचे तुकडे करता ना तर त्याचप्रमाणे तुकडे करायचे आणि याच्यातल्या बिया वगैरे काही काढून टाकायचं नाही.
बिया एकदम कोवळ्या आहेत तर पटकन शिजतात आणि त्याला चवसुद्धा असते. तर याच पद्धतीने मी सगळा फणस जो आहे ना सालं वगैरे काढून तुकडे करून घेते. तर आता कुकरमध्ये टाकला आहे फणस, अगोदर धुवून घेतला, तुकडे केले, धुवून घेतला आणि मग कुकरमध्ये घातला आहे. त्यासोबतच मी दोन बटाटेसुद्धा टाकलेले आहेत सालं काढून. सोबतच मी पाणी टाकलेलं आहे एक दीड ग्लास आणि चवीनुसार मीठ घातले, पाव चमचा हळद घातले, दोन चमचे तेल टाकलेलं आहे. आता आपल्याला ना हे चांगलं मिक्स करून घ्यायचं थोडंसं आणि याचं कुकरचं झाकण लावायचं आणि दोन ते तीन शिट्ट्या आपल्याला द्यायच्या आहेत त्याच्या. तर तुमचा कुकरच्या शिट्ट्या चांगल्या एकदम होत असतील ना लॉंग अशा, तर दोन ते तीन करा, जर नसतील होत तर मग एखादी जास्त लागू शकते. तर कुकर गॅसवर ठेवून दिला आणि इकडे ना मी नंतर वडी बनवली, म्हणजे पालक आणि कोथिंबीरची वडी बनवली, एकदम मस्त भन्नाट झाली होती. याची रेसिपी तुम्हाला मी केव्हा तरी देईनच. तर फणसाची रेसिपी आहे ना ती मी सकाळी बनवायला घेतलेली आणि बनवता बनवता मला संध्याकाळ झाली, म्हणजे संध्याकाळच्या जेवणात बनवली. ते का सांगते कारण बन शिजवून वगैरे ठेवलं पण आमचा नंतर प्लॅन वेगळाच झाला आणि मग ती काय रेसिपी बनवली नाही आणि मग तसंच ठेवून दिलं आणि मग आता संध्याकाळी बनवते. आता म्हटलं फणस एवढा मस्त आणला आहे, त्याची भाजीसुद्धा मी मस्त अशी बनवणार आहे. तर त्याच्यासोबत म्हटलं की चपाती नको, आज काहीतरी स्पेशल बनवूया. तर म्हटलं की चला नान बनवूया. तर मग आज मी नान बनवणार आहे, पण मैद्याची नाही तर गव्हाच्या पिठाची. त्याच्यासाठी नाही मी इथे दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी मी अर्धी वाटीपेक्षा पण कमी मिल्क पावडर घातली आणि तूप घातलेलं आहे दोन चमचे आणि दही घातलेलं आहे अर्धी वाटी आणि अर्धा चमचा घातलेला आहे बेकिंग पावडर आणि चार ते पाच चमचे असं दूध घातलेलं आहे. चमचे म्हणण्यापेक्षा पाववाटी दूध घातले, चवीनुसार मीठ घातले आणि हे सगळं आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे अगोदर पिठामध्ये. लगेच पीठ मळायला घ्यायचं नाही, अगोदर सगळे जे जिन्नस आपण घातलेले आहेत ना ते चांगले मिक्स करायचे. दूध घालताना एकदम असं जास्त घालू नका, नाहीतर पीठ पातळ वगैरे होऊन जाईल, म्हणून फक्त पाववाटी दूध घाला. हे सगळं घातल्याच्या नंतर मग मिक्स करून झालं की थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे ही कणिक मळून घ्यायची आहे. एकदम सॉफ्ट अशी मळायची, अजिबात कडक कठीण मळायची नाही. चपातीच्या पिठापेक्षा पण जरा सॉफ्टच मळायची. जेवढे तुम्ही ही कणिक मळाल आणि सॉफ्ट ठेवाल तेवढे तुमचे नान जे आहेत ते खूप मस्त सॉफ्ट बनतील आणि मस्त लागतात एकदम. एकदा ट्राय करा. तर आता पीठ चांगलं मळून झालं होतं, तर थोडंसं म्हटलं तूप लाव लावावं, तर तूप लावलं मी एक चमचा आणि पुन्हा मी दोन ते तीन मिनटं त्याला चांगलं मळून घेतलं आणि चांगला एकदम मस्त असा सॉफ्ट गोळा बनवलेला आहे. आता हा जो पिठाचा गोळा आहे ना तर तो झाकून ठेवणार आणि तोपर्यंत कोफ्ते आणि त्याची ग्रेव्ही बनवणार. तर हे पीठ चांगलं ना एक तासभर चांगलं मुरेल. हे जेवढं पीठ मुरतं ना तेवढे तुमचे नान एकदम मस्त होतील. तर चला.
आता कोफ्ते करायचे आहेत. तुम्हाला बोलता बोलता सांग सांगितलं मी की आज मी फणसाचे कोफ्ते करणार आहे कच्चा. तर त्याच्यासाठी आपल्याला ना ठेचा बनवायचा आहे. दोन ते तीन मिरच्या घेतल्या, लसूण, आलं, बस एवढंच वाटायचं, साईडला ठेवून दिलं. खलबत्त्यामध्ये मी दीड चमचा बडीशेप घातलेली आहे. इथे मी दीड चमचा धनं घेतले, चार ते पाच लवंगा आणि तीन ते चार मिरी घेतली, दोन हिरव्या वेलच्या घेतलेल्या आहेत आणि दालचिनीचा छोटा तुकडा. हे आपल्याला कुटून घ्यायचं आहे, एकदम असं जाडं भरडं ठेवायचं, जास्त पावडर नाही करायची. तर इथे ना आता फणस घेतलेला आहे. आता हा फणस मी सकाळी शिजवलेला आणि चाळणीवरती ओतून घेतलेला, कारण त्याच्यातलं जे पाणी आहे ते सगळं निघून जायला पाहिजे ना म्हणून. तर सगळं पाणी निघून गेले आणि एकदम फणस ड्राय झाला आहे. आणि फणस आता मी मोठ्या भांड्यात टाकला आहे, त्याच्यामध्ये ते शिजलेले बटाटेसुद्धा तोडून टाकले. आता हे आपल्याला हाताने चांगलं मॅश करून घ्यायचं किंवा तुम्ही पोटॅटो मॅशर असतो ना तर त्यानेसुद्धा तुम्ही मॅश केलं तरी चालेल. तर चांगलं असं दोन्हीचा ना एकजीव करायचा, व्यवस्थित मॅश करून घ्यायचं. बियांचासुद्धा हे झालं पाहिजे, नरम पडतात ना बिया शिजून झाल्याच्यानंतर, तर तसं मॅश करून घ्यायचं. आता चांगलं मॅश झालं की आपण कुटलेला मसाला होता तर तो मी दीड चमचे घातला, ठेचा बनवलेला तो एक चमचा घातलेला आहे, कोथिंबीर बारीक कापून घातली, सोबतच मी अर्धी वाटी पालक घातलेला आहे आणि एक वाटी मी बेसन पीठ टाकलेलं आहे, थोडीशी हळद आणि आता आपल्याला घालायचं आहे थोडंसं मीठ. मीठ शिजतानासुद्धा घातलं होतं ना तर अंदाजे व्यवस्थित घालायचं. अर्धा चमचा जिरा पावडर घालायची आणि अर्धा चमचा आमचूर पावडर घालायची. बस हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि आता हे चांगलं एकजीव होईपर्यंत मिक्स करायचं आहे. याच्यामध्ये पालक घातला ना कोफ्ते एकदम मस्त लागतात. खरं सांगते, हे फणसाचे कोफ्ते आहेत ना, नक्की नक्की ट्राय करा, खूप म्हणजे खूपच भारी लागतात. तर आता आपल्याला कोफ्ते बनवायचे आहेत. हे पीठ ना थोडं चिकट असतं, कारण फणस चिकट आहे ना तर त्याच्यामुळे, पण काही हरकत नाही. हाताला पाणी लावायचं, तेल नाही, पाणी लावायचं आणि कोफ्ते बनवायला घ्यायचे. आणि तुम्हाला ज्या आकारामध्ये कोफ्ते पाहिजेत ना, छोटे मोठे किंवा मग गोल, ज्या शेपमध्ये बनवायचे आहेत तो तसा तुम्ही कोफ्ता बनवा आणि तळायला टाकायचे आहेत. तेल चांगलं गरम करून घ्यायचं, पण जेव्हा तुम्ही कोफ्ते तेलात सोडणार तेव्हा गॅस मिडियम करायचा आणि कोफ्ते सोडायचे. गॅस पूर्णपणे मिडियमच ठेवायचा आहे आणि मिडियम गॅसवरतीच कोफ्ते तळायचे, अजिबात फास्ट नाही करायचा, नाहीतर कोफ्ते आतून कच्चे राहतील आणि बाहेरूनच नुसते लाल होऊन जातील. तर एका साईडनं थोडेसे भाजले की मग पलटी करून आपल्याला सगळे व्यवस्थित कोफ्ते फ्राय करून घ्यायचे आहेत, अलटीपलटी करून. आता कोफ्ते फ्राय होत आहेत तोपर्यंत म्हटलं चला ग्रेव्हीची थोडी तयारी करूया. तर कांदा टोमॅटो ना जेवढा तुम्हाला जमेल तेवढा बारीक कापा. तर मी कापूनच घेणार आहे आज. आज अशी एकदम स्मूथ टेक्स्चरची अशी ग्रेव्ही नाही बनवणार आहे, जशी नेहमी असते ना एकदम चकचकी चकचकाकी आलेली, तर तशी नाही आहे, तर वेगळ्या पद्धतीची करणार आहे. इतकी भारी बनते ना मस्तच. तर चला कोफ्ते तरी एकदम मस्त असे फ्राय झालेत, वरून छान क्रिस्मी क्रिस्पी झालेत आणि आतून एकदम सॉफ्ट आहेत. सॉरी. तर को कोफ्त्याची ना एक बॅच मी आता तळून घेतली. आता हे काढून घेते कोफ्ते.
तर ते साईडला ठेवले आणि दुसरी बॅचसुद्धा मी ना तेलामध्ये सोडले तळायला, पण ती कढई पलीकडच्या गॅसवरती बर्नरवरती ठेवून दिली आणि आता दुसरी कढई ठेवली, आपल्याला ना ग्रेव्ही करायची आहे. तर ग्रेव्ही बनवेपर्यंत ते सुद्धा ना फ्राय होऊन जातील. तेल गरम झालं, कढईमध्ये तेल टाकलं, गरम झालं, त्याच्यामध्ये एक तेजपत्ता, एक स्टार फूल आणि एक जाडी वेलची टाकली. ती थोडीशी भाजली की आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदे ना मी इथं छोटे छोटे होते म्हणून चार पाच कापले होते एकदम बारीक. तर आता कांदा पण भाजायला घातला आहे आणि तुम्ही इथे कोफ्ते बघू शकता मस्त असे फ्राय होत आहेत, टमटमीत फुगलेत आणि गुबगुबीत होतात चांगले मस्त. तर आता कांदा जरा भाजला ना, सॉफ्ट झाला की त्याच्यावरती ना आलं लसणाची पेस्ट टाकायची आणि तीसुद्धा चांगली भाजून घ्यायची व्यवस्थित. तर असंच आपल्याला कांदा आणि आलं लसणाची पेस्ट भाजून झाली की जो कुटलेला मसाला होता ना तर तो घालायचा आहे. म्हणजे बडीशेप, धने, लवंग, मिरी, दालचिनी आणि हिरवी वेलची हे सगळं कुटलेलं होतं ना तर ते आपण कोफ्त्यांमध्ये सुद्धा वापरलं आहे एक दीड चमचा आणि ग्रेव्हीमध्ये सुद्धा वापरलेला आहे एक ते दीड चमचा. तर आता ते थोडंसं भाजलं की याच्यामध्ये आपल्याला पावडर मसाले घालायचे आहेत. तर मी इकडे टाकलेला आहे जिरा पावडर एक चमचा छोटा आणि धना पावडर एक चमचा, तिखट टाकायचं एक चमचा. आता तिखट ना जरा अंदाजानेच टाका, कारण आपण मिरी वगैरे वापरलेली आहे, कोफ्त्यांमध्ये मिरचीसुद्धा आहे, त्याच्यामुळे थोडं तिखट कमी ठेवा. आता ते थोडंसं मसाले भाजून झाले की मग इकडे टोमॅटो टाकायचे. टोमॅटोसुद्धा जेवढे होतील तेवढे बारीक कापायचा प्रयत्न करा आणि तसेच टाका. तर मी दोन टोमॅटो मोठ्या साईजचे कापून घेतले होते ते सुद्धा टाकले. चांगले टोमॅटो परतून घ्यायचे. आता टोमॅटो पटकन भाजला जावा त्याच्यासाठी मी मीठ घातले आणि चांगलं मस्त चांगलं भाजलं ना ते एकदम सॉफ्ट झाले टोमॅटो, तेल सुटलं की आपल्याला ना एक पाव वाटी ना याच्यामध्ये दही घालायचं आहे किंवा मग चार ते पाच चमचे तुम्ही दही घाला. दही पण चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि भा दही पण ना शिजलं पाहिजे, नाहीतर मग ते खूपच आंबट वगैरे लागतं. आता हे त्याच्यावरती मी कोथिंबीर घातली, थोडंसं मिक्स करून घेतलं आणि आता थोडंसं पाणी घालून घ्यायचं. आता हे पाणी जे आहे ना तर ते ग्रेव्हीसाठीच मी पाणी घालून घेते याच्यामध्ये. तर तुम्हाला ही ग्रेव्ही ना एकदम अशी पातळ वाटत असेल पाण्यासारखी, पण जसजशी ती शिजते तसं तसं तिला थिकनेस येतो. तर आता स्लो गॅसवरती ठेवून दिले, ग्रेव्ही शिजते आहे तोपर्यंत म्हटलं नान बनवूया. चला इथे ना मी एक गोळा घेतलेला आहे पिठातला काढून. तर आता नान जी आहे ती काही जास्त मोठी नसते, पण मी थोडीशी मोठीच बनवलेली आहे. तर ज्या आकाराचे तुम्हाला नान बनवायचे आहे ना त्या आकारामध्ये तुम्ही लाटू शकता, गोल, चौकोन वगैरे. तर मी इथे गोलच केलेली आहे. तव्यावरती टाकली, एका साईडनं भाजली की पलटी केली आणि थोडीशी कलोंजीसुद्धा लावलेली आहे बरं का लाटतानाच. आणि मग पलटी केली. तुम्ही याच्यावरती तेल, तूप किंवा मग बटर लावू शकता आणि दोन्ही साईडनं छान अशी भाजून घ्यायची.
खरपूस अशी भाजली ना मगच हिला काढायची. तर खूप छान मस्त लागते या ग्रेव्हीबरोबर ही नान, नक्की ट्राय करा, खूप सॉफ्ट बनते. तर आता नान सगळ्या बनवून घेतल्या, तोपर्यंत ग्रेव्हीसुद्धा छान झाली. बघू शकता तुम्ही किती थिक झालेली आहे. आणि आजची जी ग्रेव्ही आहे ना ती अजिबात अशी स्मूथ वगैरे नाही, कुठलीही पेस्ट वगैरे बनवून केलेली नाही, झटकेपट बनवली. पण खरं सांगते त्या ग्रेव्हीपेक्षा हीच ग्रेव्ही मस्त लागते आणि कोफ्ते आणि ग्रेव्हीचं कॉम्बिनेशन एक नंबरच झालं होतं आणि सोबत नान होती तर हा भारीच होतं. तर एकदा नक्की ट्राय करा. तर चला उद्या भेटते, बाय बाय.